मित्रांनो नमस्कार, कसे आहात? चला तर आज अठरा ज- जून बुधवारची कांदा निलावाची अपडेट जाणून घेऊया. काय कांदा निलाव निघतोय? उन्हाळा कांदा आवकेच्या हिशोबात तर बाजारभाव जरा कमीच वाटत आहे, पण बघूया आपण प्रत्यक्षात निलावाची अपडेट घेऊया आणि जाणून घेऊ की काय भाव निघताय उन्हाळा कांद्याला. तर मित्रांनो, व्हिडिओला जरा शेअर करत चला, लाईक करत चला, कमेंट करत चला. हं? धन्यवाद. व्हिडिओ कंटिन्यू करा.
पन्नास, एकावन्न, एक साठ, एकसष्ट, एक सत्तर, एकाहत्तर, अकरा एक, अकरा दहा, अकरा अकरा वीस, अकरा तीस, अकरा चाळीस, अकरा पन्नास, अकरा ऐंशी, अकराशे ऐंशी रुपये, अकरा एक्क्याऐंशी, अकराशे एक्क्याऐंशी, अकरा ब्याऐंशी, अकरा पंच्याऐंशी, अकरा नव्वद, बाराशे, बारा एक, बारा दहा, बारा अकरा, बारा बारा, बारा पंधरा, बारा पंधरा रुपये, तीन
अकराशे. सहाशे.
सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, बारा बारा, बारा तेरा, बारा चौदा, बारा पंधरा, बारा सोळा, बारा वीस, बारा एकवीस, बारा तीस, बारा एकतीस, बारा पस्तीस, बारा छत्तीस, बारा एकावन्न, बाराशे बावन्न, बारा साठ, बारा एकसष्ट, बारा सत्तर, बारा एकाहत्तर, बारा ऐंशी, बारा ऐंशी रुपये चार, तेरा एकावन्न, तेरा पंच्याहत्तर, तेराशे शहात्तर, तेराशे शहात्तर रुपये तीन नाना भाऊ, तेरा पन्नास, चौदाशे रुपये, चौदा एक, चौदा पन्नास, चौदा एकावन्न, पंधराशे, पंधराशे एक, पंधराशे एक रुपये तीन गजनी, बारा पंधरा, एक हजार पंधरा, एक हजार सोळा सतरा, एक हजार सतरा रुपये, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तर, अठ्ठावीस, एक हजार अठ्ठावीस, एकोणतीस, एक हजार एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक हजार पन्नास, एक हजार एकावन्न, एक हजार बावन्न, पंचावन्न, एक हजार साठ, एकसष्ट, एक हजार बासष्ट, एक हजार सहासष्ट, एक हजार दोन, आठशे सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अकरा अकरा, अकरा वीस, अकरा एक, अकरा तीस, अकरा वीस रुपये, अकरा एकतीस, अकरा बत्तीस, अकरा बत्तीस, अकरा पस्तीस, अकरा छत्तीस, अकरा चाळीस, अकरा एक, अकरा पन्नास, अकरा एकावन्न, अकरा साठ, अकरा एकसष्ट, अकरा सत्तर, अकरा एकाहत्तर, अकरा ऐंशी, अकरा एक्क्याऐंशी, अकरा नव्वद, अकरा एक, अकरा नव्वद रुपये, अकरा नव्वद, अकरा ब्याण्णव, अकरा त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे रुपये तीन गजने एक.
आजारमुक्त निरोगी आयुष्य जगण्यासाठी एक सुपर फूड तुम्ही शोधताय तर जीवन संजीवनी स्पिरुलिना देते अनेक आजारामधून आपल्याला कायमची सुटका. पाच हजार पेक्षा जास्त कस्टमरांनी आपल्याला आजारमुक्त केलंय, आज निरोगी जीवन जगताय. Cancer, B P, sugar, anaemia, hyper acidity, हृदयरोग, थकवा, इम्युनिटी, नसांचे ब्लॉकेज, थायरॉइड, सांधेदुखी, अंगदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी या सर्व आजारापासून एकच राहत म्हणजे जीवन संजीवनी स्पिरुलिना आपल्याला देते कायमची मुक्ती. ॲलोपॅथिक गोळ्यांच्या त्रासांपासून, औषधांपासून, साईड इफेक्ट पासून जर वैतागला असाल तर नक्कीच जीवन संजीवनी स्पिरुलिना आपल्या कामाची वस्तू आहे. दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती क्लिक करा आणि आजच ऑर्डर बुक करा. निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन म्हणजे जीवन संजीवनी स्पिरुलिना. अधिक माहितीसाठी आमच्या देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनेलवरती जाऊन माहिती घेऊ शकता. ऑर्डर बुक करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती फोन करू शकता. कॅश ऑन डिलिव्हरी मागवण्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हॉट्सअप बटनाला क्लिक करा. धन्यवाद.
चौदाशे रुपये एक, चौदा एक रुपये तीन नाना भाऊ एक साठी.
मला भारी भारी मला घेतो.
अकरा एकाहत्तर, अकरा ऐंशी, बाराशे, बारा एक, बारा दहा, बारा अकरा, बारा वीस, बारा एकवीस, बारा तीस, बारा एकतीस, बारा चाळीस, बारा एक्कावन्न, बारा पन्नास, बारा एकावन्न, बारा साठ, बारा एकसष्ट, बारा सत्तर, बारा एकाहत्तर, बारा ऐंशी, बारा एक्क्याऐंशी, बारा नव्वद, तेराशे, तेरा दहा, तेरा अकरा, तेरा वीस, तेराशे वीस रुपये. तीन गजनी. अकराशे पन्नास, अकराशे पन्नास रुपये.
एक मिनिट आहे भाऊ.
हा हा
मानलं का भाऊ माणूस? पाहून घ्या, पाहून घ्या, पुढे पाहून घ्या.
अकराशे पन्नास रुपये डबल एस.
माल घेतो बाकी.
पन्नास, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदा एक, चौदा दहा, चौदा अकरा, चौदा वीस, चौदा एकवीस, चौदा तीस, चौदा चाळीस, चौदा सत्तर, चौदा सत्तर, चौदा ऐंशी, पंधराशे रुपये, पंधरा एक, पंधरा दहा, पंधरा अकरा, पंधरा वीस, पंधरा एकवीस, पंधरा तीस, पंधरा एकतीस, पंधरा चाळीस, पंधरा एकवीस, पंधरा पन्नास, पंधरा एकावन्न, पंधरा साठ, पंधरा एकसष्ट, पंधरा सत्तर, पंधरा एकाहत्तर, पंधरा ऐंशी, पंधरा एकवीस, पंधरा नव्वद, सोळाशे, सोळा एक, सोळा दहा, सोळा अकरा, सोळा वीस, सोळा एकवीस, सोळा तीस, सोळा तीस रुपये.
चौदाशे. पंधराशे.
तीन जो अकरा, तेरा बारा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा एकवीस, तेरा तीस, तेराशे तीस रुपये.
हाय सुनील.
तीन गजनी. चौदाशे, चौदा एक, चौदा वीस, चौदा चाळीस, चौदा पन्नास, चौदा एकावन्न, चौदा पंच्याहत्तर, चौदा शहात्तर, चौदाशे शहात्तर रुपये. तीन टीएम.
चारशे चाळीस.
अकरा बारा, अकरा ते अकरा चौदा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा एकवीस, अकरा तीस, अकरा चाळीस, अकरा पन्नास, अकरा एकावन्न, अकरा साठ, अकरा एकसष्ट, अकरा सत्तर, बाराशे, बाराशे रुपये. हा. एक एक.
मित्रांनो, ही होती आजची कांदा अपडेट. आपण बाजारभाव जाणून घेतले. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करत चला, व्हिडिओ लाईक करत चला, कमेंट करत चला. धन्यवाद.